नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे खादिम दरगाह मिरावली आणि शिवसेना शहर उपप्रमुख राजू जहागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने बालभवन येथे मुलांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सचिन जाधव, अनिल शिंदे, इरफान जहागीरदार, अंजर खान, इम्रान तांबटकर, भैया बिल्डर, जहीर सर, दानिश शेख, जुनेद शेख, अज्जू शेख, वाहिद शेख, इकराम शेख, शफी खान, मोहम्मद हुसेन, मोहसिन शेख आदी उपस्थित होते.
आज आमचे मित्र आणि शिवसेनेचे उपशहर प्रमुख राजूभाई जहागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त बालभवन इथे शालेय साहित्याचं वाटप हे लहान गोरगरीब मुलांना केलं. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमच्या नगर शहरातील जलाल शाह म्हणजे एकदम सर्वांचं आस्थेचं ठिकाण असलेलं या ठिकाणी दर्शन वगैरे करून राजूभाई यांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलो. खऱ्या अर्थानं राजूभाईंची राजकीय कारकीर्द वाढदिवसानिमित्त त्यांची मोठी हो एवढीच जलाल शाह चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, ATV news, Ahmednagar.